नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडून गेला आणि बऱ्यापैकी जमिनी भिजली आहे. सध्याची कोकणामध्ये लगबग आहे ती भात पेरणीची आहे. दरवर्षी आम्ही भात पेरणी करतो बैलांच्या सहाय्याने, म्हणजे बैलांना आम्ही जोत बांधून नांगरणी करून भात पेरणी करतो. परंतु ह्या वर्षी जे आमचे बैल आहेत ते झाले आहेत म्हातारे, त्यांना काही जमणार नाही आहे. मग माझा भाऊ बोलला की मी भात पेरून देतो, त्याचा ट्रॅक्टर आहे. मग आम्ही बाळाच्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने जी आहे ना ती भात पेरणी करणार आहोत. तर कशी असते बघा भात पेरणी जी आपण करतो ना, कधी कधी काय होतं की भात पेरणी आपण आधी करतो नंतर नांगरणी करतो, किंवा नांगरणी आधी किंवा भात पेरणी नंतर असं पण असतं. पण शक्यतो कसं असतं बघा, आधी भात पेरल्यानंतर नांगरणी केल्यावर काय होतं की दाणे जे असतात ते जमिनीखाली गाळले जातात, मग ते पक्ष्यांना दाणे भेटत नाहीत. तर आज आपण भात पेरणी करणार आहोत. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि एकंदरीत भात पेरणी कशी असते ती बघण्याचा प्रयत्न करूया. नांगरणी करण्याच्या आधी कोपऱ्यातले जे दगड वगैरे असतात ते काढायला लागतात, म्हणजे कोपरे जे असतात ते त्याची साफसफाई करावी लागते. तर इकडे बघू शकता बाळा आपल्या कोपऱ्यामध्ये नांगरणी करतोय आणि बाळाचं आता बहुतेक नांगरणी करून झाली आहे. मग आता बाळा इकडे आमच्या इकडे येईल, मग आमच्या कोपऱ्यात पण नांगरणी करून देईल. इथे बघा बाबा पण कोपरे साफ करतायत. तर इथे आपण बघू शकता इथे काकीसुद्धा आपले कोपरे जे आहेत ते साफ करून घेते. काकीचीसुद्धा भात पेरणी करायची आहे. आणि आई इथे बघा जेव्हा आपण भाजणी करतो कोपऱ्यांची त्यातनं राख निर्माण होते, का आम्ही मराठी भाषेत मसवं म्हणतो. तो आता हे मसवं जो असा तो आई पसरून टाकता, म्हणजे तो मसवा असा तो पूर्ण कोपऱ्यावर पसरात आणि सगळ्या कोपऱ्यात तो मसवं लागत. तर आहे हे बघा हे मसवं पसरून टाकता आणि मसवा जो असतो तो पसरून झाल्यावरती मग <clears throat> भात पेरणी करणार आई आणि त्यानंतर मग नांगरणी केली जाईल. शेती म्हटली म्हणजे मेहनत खूप करावी लागते. इथे बघा आता आमच्या शेतीचा खालचा हा पाण्याचा पाट आहे. इथे बापूदादा, तात्या आणि नातादादा इथे पाट साफ करतात, जेणेकरून वरून जे पाटाचे पाणी येतं ना ते पाणी या पाटातून खाली जाईल आणि मग कोपऱ्यांचे झीज आहे ते जास्त होणार नाही. आणि हा जो पाट होता तो पूर्णपणे बुजला होता, तर ह्या तिघांनी मिळून हा आता हा पाट साफ केला आहे, जेणेकरून वरून येणारं पाणी जे आहे ना ते या पाटाच्या माध्यमातून खाली येईल. हा असा पाट आहे, हा वरून एकदम पाट आला आहे आणि या पाटातनं जे पाणी येईल ना ते सरळ मग खाली जाईल. त्यामुळे आपल्या कोपऱ्यांची जी झीज होते ती झीज होणार नाही आहे. तर अशा प्रकारे शेती करताना आपल्याला खूप मेहनत करावी लागते. आता हा पाट उपसण्याचं काम चालू आहे. बापूदादा खोदून देतो आहे आणि तातो आमचो माती नेऊन टाकता आणि त्यासोबत नातादासुद्धा आहे. तर इथे बघू शकता आमची आई इथे भात पेरणीचं काम करते. तर यावर्षी आम्ही सर्वप्रथम भात पेरून घेणार आहोत आणि त्यानंतर मग ट्रॅक्टरने नांगरणी होईल. आधी भात पेरणी केली की कसं होतं की पक्षी वगैरे आले तर त्यांना ते भाताचे जे गोटे असतात किंवा दाणे असतात ते खायला मिळत नाही. त्या अनुषंगाने आम्ही ही पहिली पेरणी करून घेत आहोत. तर आई इथे बघू शकता हे पेरण्याचं काम करते.
तर आता आईचं भात पेरून झालं की मग बाळा ट्रॅक्टरने नांगरणी करून देईल. तर इथे आता सध्या आई भात पेरते आणि इथे बघा, बाळा आता रेडी पोझिशनमध्ये आहे आणि तो आता ट्रॅक्टरने नांगरणी करायला सुरुवात करेल. तर इथे बघू शकता आपण, आता बाळा ट्रॅक्टर स्टार्ट करतो आहे आणि नंतर मग ट्रॅक्टरने नांगरणी होईल आणि ती नांगरणी जी कशी होते ते आपण बघूया. दरवर्षी आम्ही बैलांच्या सहाय्याने नांगरणी करतो, पण यावर्षी बैल आमचे म्हातारे झाले आणि त्यांना त्रास द्यायचा नव्हता आणि म्हणून आम्ही यावर्षी ट्रॅक्टरने नांगरणी करून घेतो. तर बाळाने आता ट्रॅक्टरने नांगरणी करायला सुरुवात केली आहे आणि ट्रॅक्टरने जेव्हा आपण नांगरणी करतो ना, तेव्हा आपलं काम पण जे आहे थोडंसं फास्ट होतं, ते बघू शकतो आपण. तर अशा प्रकारे ही एका साईडने आता नांगरणी करण्यास बाळाने सुरुवात केली आहे. आपण जेव्हा ट्रॅक्टरने नांगरणी करतो ना, तेव्हा काय होतं की जेव्हा आपले मेरा असतात, म्हणजे जो बांध असतो, त्या बांधाच्या साईडने नांगरणी व्यवस्थित होत नाही आणि तिकडे थोडी जागा सुटते. मग जी जागेमध्ये ट्रॅक्टर जात नाही तिकडे मग असं कुदळीने खोदून घ्यावं लागतं. तर इथे बघू शकता, आई ते आता खोदण्याचं काम करते. ज्या ठिकाणी ट्रॅक्टर पोचत नाही तिथे आपल्याला मग ते कुदळ्याच्या सहाय्याने मग खोदावं लागतं, जेणेकरून मग ती जमीन बाकी आहे ते मग आपण खोदून घेऊ शकतो. तर आता इथे बघा, बाळाने आपला भात 2 दिवसापूर्वी पेरलं होतं आणि आता इथे आमचं नांगरण्याचं काम चालू आहे. इथे आता बघा, बाळा शेवटच्या टप्प्यामध्ये आता हे काम करतो आहे. थोडंसं नांगरणी बाकी आहे अजून आणि ती नांगरणी झाल्यावरती मग <clears throat> बाळाला आमच्या काकांची पण भात पेरणी करायची आहे. तर इथे बघू शकता, मुंबईवरून आलेला हा विहंग, याला गावची खूप आवड आहे आणि आता हा विहंगसुद्धा ट्रॅक्टर चालवण्याचा प्रयत्न करणार आहे. मुंबईवरून आला आहे पण त्याला गावची खूप आवड आहे आणि गावची कामं तो हौशेने करतो. इथे बघू शकता आपण, विहंगने मला वाटतं हा ट्रॅक्टर चालवण्याचा प्रयोग पहिल्यांदाच केला आहे. तर आता तो न घाबरतासुद्धा हे ट्रॅक्टर चालवण्याचं काम करतो आहे. बाकी कसंही असू दे, पण कोणतंही काम करण्याची डेअरिंग लागते, ती विहंगमध्ये आहे आणि विहंग आता बाळाच्या सहाय्याने ट्रॅक्टर चालवतो आहे. इथे आपण बघू शकता.
संपूर्ण कोपऱ्याची नांगरणी आता करून झाली आहे आणि कोपऱ्यामध्ये जिथे ट्रॅक्टर पोचला नाही तिकडे आता आई कुदळाच्या सहाय्याने खोदून घेते आणि जे काही एक गवत वगैरे असतं ना ते आई आता काढून घेते, जेणेकरून मग ते गवत वाढल्यावरती मग आपल्या पेरणीवरती त्याचा परिणाम होणार नाही. तर अशा पद्धतीने हे खोदून घ्यावं लागतं कुदळाच्या सहाय्याने. आपण जेव्हा भात पेरणी करतो ना, ती भात पेरणी केल्यावरती मग त्या भात पेरणी केल्या जिथे आपण करतो त्यावरती आपण आंब्याचे टाळ लावून कामाचा शुभारंभ करतो. तर मी आता हे बघा आंब्याचे टाळ घेतले आहेत आणि आमची नांगरणी झाली आहे. तर नांगरणी केलेल्या कोपऱ्यामध्ये आता मी ते आंब्याचे टाळ लावणार आहे. तर आता आपण बघूया की टाळ कसे लावतात ते. चला. तर विहंग आता हे आंब्याचे टाळ लावतोय. कोपऱ्याच्या एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत लाईनमध्ये टाळ लावायचे असतात. 5 किंवा 7 टाळ आपण लावू शकतो. तर आमच्यामध्ये अशी पद्धत आहे की आम्ही जेव्हा पेरणी करतो ना तेव्हा हे शुभारंभ म्हणून आंब्याचे टाळ लावून याची आम्ही सुरुवात करतो. तर इथे बघा विहंग हे मनापासून काम करतोय. तर सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, बाय बाय.